थांब थांब,
टाइम झाला मला.
मला नाही का होतं वास येत होता, पण मला बोलायचं होतं, मी थांबलो होतो. मी सेंट मारून पाहिजे एवढं बरं कुठं जायचं असं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता साडेआठ वाजले, तर आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. हे कपडे घातले आज. नाश्ता वगैरे करायचा आहे. पिल्लू परीन ते मम्मी ते पप्पा ते सगळे बाहेर आहे. आणि आजचं वातावरण पण एकदम गोड झाले, सुंदर झाले. म्हणजे थोडंसं आहे आभाळ, बट वाटतंय पाऊस येण्याची शक्यता वाटू राहिली. आता नाही काय करते तू? हा भाता खाती? बर खा, नाश्ता करू, काहीतरी खाऊ. तरी अजून काय माझ्यासोबत बोलत नाही, तुम्ही बघितलंच ती थोडीशी राग येईल. पण आता काय ठीक आहे. मित्रांनो कुत्रं पाहिलं कसं असं का बांधले, काय झालंय का त्याला? काहीतरी लागलंय वाटतं, खातंय ती हा ना. कोण बांधले का ना, असं कसं बांधलंय रे? हा ना, बरं कसं बांधले ते, त्याच्या पायाला लागले म्हणून बांधलं वाटतं. हम्म कुत्रं मला आवडत यार मित्रांनो, पण कुत्र्याचं मला लय भीती वाटत यार, कारण काय सांगता येते, कधी कधी धरीन चौदा इंजेक्शन मारायला लावीन सांगता येत नाही. बट आता चौदा नाही वाटतं, कमी झाले वाटतं आता. आहे बाबा? हा कुतरी माझ्या बाबाला लय कुत्रा आवडत, भीती वाटते, भीती भीती. अयो पी घेतो माझ्या. ती पाहिले का मोबाईल मध्ये पाहून आली, मोबाईल मध्ये गाणं लागलं होतं, त्याचं पोरं सायकल खेळत होती. ती म्हणे मला पण खेळायची, खेळायला आली सायकल. अरे पुढं माग नाही दाब त्याची, पुढं पुढं पाळवायची, पुढं माग नाही, पुढं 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 घ्या, पुढं घ्या, पुढं येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या, येऊन द्या पुढं. <laughs> तिला येतच नाही, तिचे पाय नाही पुरती पाण्यात मारा. बस त्याच्यावर मी उठतो. वळव इकडे, वळव अशी, जाऊ द्या, येऊ द्या खाली, चला इकडे आण पुढं पुढं आण. अरे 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 काढायला चालला, अरे अरे हो हो जाऊ द्या. आता खेळा, गाणं बिणं लावितोय मस्त पैकी. लाव रे बाबा गाणं, ध्यान तिचे गाणं लावतो बाय. हे पुढचं खोलूनच काढलं मित्रांनो, कारण ते तोंडाला लागलं आता एवढं बाई, उंच होतं नाही असं, ते नट वगैरे काढले त्याचे. हा तोंडाला लागलं ना, लागलो असं होतं नाही असं, तिथे तोंडाला लागलं इथं असं लय विचित्र दिसते पण सायकल तसं हे असलं भारी वाटत. परत लागलं मित्रांनो मी, कारण विषय असा आहे का तिने ते आवाजाचं हे गाण्यातच काढून घेतलं डायरेक्ट, काही काढायला लागले मग लावून टाकलं. हा परत नाव टाकलं मग बसतात मग तू बसतात आता. हे असल्याच भारी वाटत जरा, व्यवस्थित दिसते सायकल, गोड दिसते, सुंदर.
धरायला लावा पटकन.
तू तर बोलत नव्हती ना पण.
मी बोलत नाही, पिन लावून दे पटकन.
म्हणजे बोलत नाही, पिन लावून दे आणि आमकं करा आणि फलानं करा आणि कसं काय शक्य आहे असं? आणि किती वाजले म्हणे?
दहा वाजता जायचंय मला. आवरून आवरा ना, आज झालं बरं, अजून आंघोळ घालायची आहे.
आणि साडे दहा वाजले, दहा वाजता जायचंय. लावले ना पिन या काय?
अहो लावा ना, आम्ही नका टाइमपास करू राव, खरंच मला लवकर जायचंय.
आधी सांग तू बोलत का नाही त्याचं कारण सांग.
हा सांगते.
तू आधी सांग.
तुम्हाला बोलले मला रडायला धर लवकर.
रडायला लावला म्हणजे काय म्हणून रडायला लागलो? थांब थांब,
टाइम झाला मला. बघू इकडे.
नाही नाही थांब ना, इकडे इकडे तू इकडे इकडे ना पहिली. आम्ही आम्ही काय बोलायला लागलो की हिला त्रास होतो, त्या बाई का. सॉरी बाबा, sorry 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 sorry, हा सॉरी. आणि इकडे चल, रड ना, डोळ्याला पाणी आलं, रड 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 रड. नाही तू रडच रे, होऊन दे तू, होऊन दे.
लावायची का
म्हणजे नाही तर
तिला नका ना बोलू. तिला नाही आवडत भांडण.
तुला नाही तुला नाही. Okay sorry. परी बोलली होती दुकानातून वडी घेऊन या, गुळाची वडी आणा म्हणे, कोणती काय नाही. आता मी ही वडी आणली, ती गुळाची का कायची मला काय समजा नाही, कायची असेल ती मला नाही माहिती कोणती गुळाची वडी होती कोणती नाही. मी आलो घेऊन. कोणती वडी रे गुळाची? हे
अशा कलरची नव्हती का अशा पूर्ण?
हा नाही, मग दोन कलर म्हणलं, दोन कलर आणा. एक कलर खाण्यात मजा नाही, दोन खाल्ले म्हणजे मग टेन्शन नाही राहणार. मला नको, मला नाही आवडत ती.
अगं
ये जाऊन पटकन लवकर.
लवकर जाणार आज.
हा. आज परीचा शेवटचा दिवस आहे क्लासचा, मग संपले क्लास.
मी ब्लाऊज शिवले कशी सांगा पाहिले मग काय मग काय मॅडम म्हणले छान शिवला.
कुठे आहे का? चांगला आहे शिवला का? येते का पण शिवता? हा का मॅडम खरं?
मग मग काय असं डोकं भारी दिसते का खाली मोकळे केस?
ओके मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद. मोकळं राहून दे, बाहेर वाटत मोकळे हे लय असं चपट चपट वाटत.
लय गरम होते मग पाठीला.
परत सेंट बिंट मारून.
मग काय मग काय मला वाटलं तुम्हाला वास नाही येणार, पण तुम्हाला आला वास.
हा मला नाही काय होतं वास येत होता, पण मला बोलायचं होतं, मी थांबलो होतो. मी सेंट मारून पाहिजे एवढं बरं कुठं जायचं असं.
थंड बिनास
हा सेंट पी
उद्यापासून कुठे जायला भेटणार आहे का घरातल्या घरात?
ते आहे, ती जाऊन येईन तोपर्यंत आपण बसू. पाहिलं की इथे येऊन बसती बाहेर आणि घरातून तर निघती पटकन आणि बसणार इथे येऊन. Bye bye. दोन वाजून एक मिनिट झाले मित्रांनो. आणि माझं तनुला उठले झोपातून, तिचा मेकअप वगैरे केलाय, तिला कपडे वगैरे घातले आणि आता आम्ही चाललो दुकानात, कारण वाटाणे तिने तिला वाटाणे आवडते ना, तिने थोडेसे वाटाणे खाल्ले. आता थोडं काहीतरी वाटाणे वगैरे काहीतरी घेऊन येऊ. दोन वाजून गेले, परी येईनच आता. दुकानातून काय आणायचं? काय आणायचं दुकानातून? वाटाणे, फुटाणे, शेंगदाणे, हा एवढं आणू. खाऊ घेऊन आलो मित्रांनो आम्ही. त्यांना पाहिलं किती खाऊ आणलाय मित्रांनो आम्ही. वाटाणा आणलाय, परत वेफर आणले, त्याच्यानंतर परत पाईप्स आणले. आता ते कवर पण खाईन, मजात खाईन मस्त पैकी, है ना. हा परी पण आली, परीन बिलून ते बसले आतमध्ये. त्यांना जेवण करायचं, मला तर काही भूक नाही, मी थोड्या वेळाने करेन, कारण बसून बसून भूकही नाही लागत आहे मित्रांनो. एक थोडंसं इम्पॉर्टंट काम आहे, तेवढं करून येतो पटकन, तोपर्यंत यांचं जेवण वगैरे होते. थोडेसे सबस्क्राईब बाकी मित्रांनो आपले, एकदम थोडेसे राहिले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन असतील ते भरपूर जण बघताय, पन्नास टक्क्याच्या वर माझे मित्र बघतात, बट ते सबस्क्राईब नाही करते. तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी खूप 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 म्हणजे खूप धन्यवाद, कारण आमचं फेस व्हॅल्यू नसताना सुद्धा तुम्ही एवढं सपोर्ट करू राहिले मित्रांनो, त्याच्याकरता खूप मनापासून धन्यवाद. या बाय तनुले, घाबरे का? घाबरे घाबरे. परी इथं बसली. परी आता माझ्या संग बोलायला लागली मित्रांनो, आता क्लिअर झालं सगळं काही. आपण बोलायला लागली, मी पण आपण बोलायला लागलो, सगळं काही व्यवस्थित झालं. असं असलं का मग मूड मूड राहतो, मग ब्लॉग बनवायला पण मूड येतो, म्हणजे सगळं व्यवस्थित असतं नाही का सगळं. चला आतमध्ये, चलो भागो, भाग जल्दी भाग धन्य भाग धन्य भाग, तरी इज्जत कसं हवे भाग. <laughs> पाच चव्वेचाळीस झाले मित्रांनो आणि परत इकडे चालले स्वयंपाकाचं काम. लयच लवकर स्वयंपाकाला जुळले का काय? एवढं लवकर का मग स्वयंपाक रे?
तेच ना मग, पण लय लवकर झालं ना तरी पण. आठ बावन्न झाले मित्रांनो. जेवणाची तयारी झाली, खेळून खेळून दमलो आता आम्ही. घे आला त्याच्या खाली. क्रिकेट खेळत होतो ना आम्ही तेव्हा मेन पिल्लू. जेवायला काय बघू मित्रांनो, जेवायला भाजी, त्यानंतर याच्यात काय चपाती, याच्यात डाळ असून, आणि इकडं आपल्यासाठी वा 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 अंड्याची चटणी. जेवण वगैरे झाले. आमच्या इकडे पिसळ कुत्र आले, म्हणजे पिसळले कुत्र, लोक पळत होते त्याच्या मागे, मारते का काय नाही. चला आता जेवण वगैरे झाले. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. थोडेसे सबस्क्राईब राहिले हजार होण्यासाठी आपले, एकदम छो थोडे म्हणजे थोडेच राहिले. बाय. हा आता ये.
अरे वा, याला म्हणतात पुगी.
हा.
अरे वा.
वर संत्रे खायचं आणि खाली संत्र्याचं पाणी सोडायचं.